हं?
जर रात्र होते तेव्हा आपण झोपतो का?
हो, आता जेवण करायचं आहे.
आजी, काय आज बनवतेस तू?
हं? आज मी ही बघ डाळ उकडून घेतले, तुरीची डाळीची आमटी, आणि त्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या आहेत. हे बघ, ह्या शेंगा शेकटाच्या, आणि हा टॉमॅटो घेतला आहे, आणि कोथिंबीर घेतले, लसूण घेतले आणि ही चिंच घेतले. आता मी डाळीला फोडणी देते.
आणि आजी, आपण रात्री झोपतो का?
हा. हो, मग कुठे जातो?
का आपण झोपतो?
रात्री झोपायला असते म्हणून. आता मी तेल टाकलंय.
मग का झोपतो तर?
झोपतो, आपल्याला विश्रांती पाहिजे म्हणून झोपतो. आता मी बघ डाळीला तेल टाकलंय फोडणीला. आता मी त्याच्यामध्ये राई टाकते. राई तडतडली, आता मी काय टाकते? जिरं टाकते.
जिरं?
हम्म.
आजी, ह्याच्यामध्ये
आणि जिरं टाकल्यावर मी काय टाकणार आहे? लसूण. बघ किती लसूण छान छान तडतडते है ना.
आजी, ह्याच्यामध्ये लसूण का ठेवलेस तू?
आणि मी सोलून ठेवले लसूण, पटकन उपयोगाला येते ना म्हणून. हे बघ लसूण कशी तडतडली. आता मी आमटीला फोडणी, त्याला काय म्हणतात बाबू माहिती आहे? डाळीला डाळ शिजवून घेतले, तिला मी आता फोडणी देते. तिला आपण आमटी करायची आहे. हे असे शेकटाच्या शेंगा टाकायच्या आहेत आणि आमटी करायची आणि बटाट्याची भाजी, बटाटे उकडत टाकलेत. आणि आपण मग संध्याकाळी जेवायचं आमटी भात झाल्यावर. हे आता मी त्याची आमटी करते. त्याच्यामध्ये आपला हा
आजी, एवढा का आवाज येतो त्याचा?
फोडणीचा आवाज येतो. आता मी घरगुती मसाला टाकते. आपला घरगुती मसाला ना बाबांनी करून आणलाय. 1, 2, 3 आणि 4. आमटीला कसं,
आजी, चार का तू मसाले टाकतेस?
कारण आमटी कशी आमटी तिखट करायची नसते. आमटी कशी असते, थोडीशी तिखटाला कमी असते. आता मी ह्याच्यात शेकट्याच्या शेंगा टाकते. हे बघ टाकल्या.
हा.
आणि मग कडाल्यावर थोड्या वेळाने मी कोथिंबीर टाकणार. आता टोमॅटो पण टाकते.
आजी, जे तू त्याच्यामध्ये मसाला टाकले त्याचा एवढा छान का वास येतो?
आपला मसाला छान आहे ना म्हणून. आता ही आपली आमटी तयार झाली का आपण सगळ्यांना दाखवूया. ओके.
हा.
घालते त्याच्यामध्ये मी राई जिरं.
आजी, झाली भाजी?
हां, करते ना. आणि मिरची ओली, कांदा.
आजी, तू कशी बनवते?
ही मग कशी बनवते.
कांदा तडतडतोय, त्याच्यातच मी हळद टाकते. हळद पण चांगली शिजेल आणि मीठ पण टाकते. मिठामुळे पटकन कांदा नरम होतो म्हणून मी मीठ पण टाकते त्याच्याबरोबर आणि चांगलं परतून घेते. आणि वरून मी हा ओला खोबरा टाकणार आणि कोथिंबीर टाकणार आणि मी थोडे पापड तळले. या सगळ्यांनी जेवायला. माझी भाजी पण आता तयार होईल. आमटी तर तयार झाली. हां, आणि माझ्या चॅनलला सगळ्यांनी आज चांगल्या प्रकारे सबस्क्राईब करा. मी आशा बाळगते की माझी भाजी आता लाईक करा, सबस्क्राईब करा. है ना तुझा सांग माझ्या आजीच्या ह्याला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आज कांदा चांगला लाल झाला आहे. आता ह्याच्यात मी ही उकडलेली बटाटे टाकते. त्याला ना मी आला आणि लसूण पण चोळून घेतले, त्याच्यामुळे स्वाद छान येतो आणि अगदी वडापावसारखे भाजी, वडापावला भाजी करतात तसे भाजीचा स्वाद छान येतो. माझी भाजी तयार. यात ओलं खोबरं टाकते आणि ही कोथिंबीर टाकते. भाजी तयार, आमटी तयार, पापड तळले. या सगळ्यांनी जेवायला. आणि सगळ्यांना माझ्याकडून सगळ्यांना सगळ्यांना चांगला आशीर्वाद. मला सगळ्यांनी चांगलं सबस्क्राईब करा. मी आशा बाळगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.